जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. अठरा मार्च इसवी सन सोळाशे एकोणऐंशी सरनौबत हंबीरराव मोहिते व मोरोपंत पेशवे यांनी बहादूर बिंडा किल्ला जिंकला. कर्नाटक मोहिमेवर महाराज असताना सरनौबत हंबीरराव मोहिते व मोरोपंत पेशव्यांनी कोप्पळजवळील तुंगभद्रा नदी काठावर बहादूरपूर किल्ल्यावर जोरदार हल्ला चढवून तो जिंकून घेतला. यामुळे पन्हाळा प्रांतापासून जिंजीपर्यंतची सलग भूमी स्वराज्यात दाखल झाली. अठरा मार्च इसवी सन सोळाशे एकोणनव्वद. अठरा मार्च सोळाशे एकोणनव्वद रोजी खर्डी गाव सोडून मातब्बर खान पुढे निघाला. माहुलीगडावरून एक हजार घोडेस्वार सैनिक आक्रमण करण्याकरता निघाले असल्याची वार्ता कळाली. मराठी सैनिकांनी अवघड खिंडीचा व ठिकाणांचा आश्रय घेतला होता. हे वृत्त मातब्बर खानाला समजल्यावर त्याने हाजी अहमद बेग, विक्रम श्रीमत हा जव्हारचा जमीनदार आणि इतर अधिकाऱ्यांना घोडेस्वार, पायदळ आणि बंदूकधारी सैनिकासह लढण्यास रवाना केले. तेव्हा सुमारे तीन तास बंदुका आणि बाणांचे युद्ध झाले. कित्येक मराठी सैनिक मरण पावले, जखमी झाले असे वृत्त मातब्बर खानाने औरंगजेबास पत्राने कळवले. अठरा मार्च इसवी सन सतराशे साठ चैत्र पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर राजमाता जिजाऊंचे माहेरघर सिंदखेड राजा येथून सदाशिव भाऊ यांनी आपल्या सहकाऱ्यांसह उत्तरेकडे प्रयाण केले. त्यावेळी पन्नास स्वारांची फौज सोबत होती. शिंदे होळकर मार्गात मिळणार होते. अहमदशाह अब्दाली याच्या आक्रमणापासून दिल्लीच्या पातशाहीचे रक्षण करण्यासाठी मराठे युद्धाला निघाले. अठरा मार्च इसवी सन सतराशे त्र्याहत्तर. इसवी सन अठरा मार्च सतराशे त्र्याहत्तर रोजी रायगड अप्पाजी हरीच्या हाती लागला. आपाजी महाराज छत्रपतींच्या तख्तास मुजरा करण्यास गेला. त्याने नजर म्हणून नक्त पाच रुपये सिंहासनापुढे ठेवले. रुपयाची फुले सिंहासनावर उधळली. या प्रसंगी तख्तास पागोट्यांची झालर लावली होती. आपाजीने दरबार भरवला. त्याप्रसंगी त्याने एक मोहर नजर केली. वालदार व चोपदार यास अठरा रुपये बक्षीस दिले. सैन्यात असलेल्या हंसाजी खैरा यास त्याने रायगडाची हवालदारी सांगितली. रजा परवानगीचे कामे त्याने हातून घ्यावयाचे ठरवले. गणेश विश्वनाथ व हंसाजी यांचे नाव दोन मातब्बर तयार होते.